प्रकार पहिला, या ठिकाणी अर्धा किलो मैद्याचं हे पॅकेट घेतलेलं आहे. घेतलेला मैदा आता आपल्याला चाळून घ्यायचा आहे, म्हणून एक पसरट परात घेतलेली आहे आणि चाळण ठेवायची. त्यामध्ये मैदा आपल्याला हा मोजून घ्यायचा आहे, तर घरातील कोणत्याही वाटीने मोजून घ्या. मैदा मोजण्यासाठी ह्या साईजची वाटी घेतलेली आहे. ह्याच वाटीने तीन वाटी हा मैदा भरलेला आहे. तिघ वाटी मैदा हा चाळणीमध्ये टाकलेला आहे. त्यानंतर हा टाकलेला मैदा चाळणीमध्ये चाळून घ्यायचा आहे. केव्हाही शंकरपाळी बनवताना मैदा हा आपल्याला चाळूनच घ्यायचा आहे. आता मैदा हा चाळून झालेला आहे. शंकरपाळी करायला सुरुवात करूया. तर कुठल्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकलं ना, पदार्थ आणखीनच चविष्ट लागतो, म्हणून चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर पाव चमचा वेलची पूड घेतलेली आहे आणि वेलची पूडसुद्धा टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं पीठ मिक्स करून घेतलं. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतलेला आहे ना, त्याच वाटीने साखर घ्यायची आहे. साखर मात्र एक वाटीला थोडीशी कमी एवढी घ्यायची आहे आणि जेवढी साखर घेतलेली आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे. पाणीसुद्धा तुम्ही पाहू शकता, पाऊण वाटी घ्यायची आहे. पाऊण वाटी म्हणजेच वन थर्ड वाटी पाणी, वन थर्ड वाटी साखर आणि वन थर्ड वाटी तूप लागणार आहे. तूप असं हे वितळून घेतलेलं आहे, एक वाटीपेक्षा थोडं कमी प्रमाण तुम्ही या ठिकाणी पाहिलंच. आता सगळं जे साहित्य आहे ते आपण कढईमध्ये टाकलेलं आहे आणि गॅस चालू करायचा आहे. गॅस चालू करायचा म्हणजे हे जास्त आपल्याला पाक करायचा नाही याचा, फक्त साखर विरघळेल इतका वेळच गॅसवरती ही कढई राहू द्यायची आहे. आता पाण्याला उकळी आलेली आहे आणि साखरसुद्धा विरघळलेली आहे. त्यानंतर गॅस बंद करून कढई खाली उतरून घेतलेली आहे. हे जे मिश्रण आहे पूर्णपणे आपल्याला गार होऊ द्यायचं आहे. असं बोट त्यामध्ये ठेवलं तर अजिबात चटका लागत नाही. अगदी हलकं नॉर्मली हे गरम आहे, अजिबात हाताला चटका लागणार नाही. असंच मिश्रण झाल्यानंतर हे जे पाणी आहे मैद्यामध्ये टाकायचं आहे. तर या ठिकाणी एक आपल्याला लक्षात असू द्यायचं आहे का गरम पाण्यामध्ये पीठ टाकायचं नाही किंवा पिठामध्ये गरम पाणी हे टाकायचं नाही. जर का तुम्ही हे गरम पाणी असतानाच या मैद्याच्या पिठामध्ये टाकलं तर शंकरपाळी ही बिघडू शकतात, म्हणून थंड झाल्यानंतरच पाण्याचा वापर करावा. आणि पाणी मैद्यामध्ये घालताना पूर्णपणे एकाच वेळेस आपल्याला हे पाणी टाकायचं नाही, तर असं थोडं थोडं करत टाकायचं आहे. जर का एकदम पूर्ण पाणी टाकून दिलं तर गुठळ्या होतात आणि ते थोडंसं स्मूथ करायला वेळसुद्धा लागतो. असं थोडं थोडं करत पाणी टाकायचं आहे आणि एखादी स्पूनने किंवा उलटण्याने हे मिक्स करत घ्यायचं आहे. या प्रकारे तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी कुठेही पीठ मळायची गरज नाही, असं मस्त हे मिक्स झालेलं आहे. आता मी जे प्रमाण आहे तुपाचं आणि पाण्याचं परफेक्ट घेतलेलं होतं म्हणून अशा प्रकारचं हे पीठ झालेलं आहे. जर का तूप किंवा पाणी तुम्ही थोडंसं कमी अधिक प्रमाणामध्ये घेतलं तर थोडंसं जर का पातळसर तुम्हाला वाटलं तर यामध्ये पोहे खाण्याच्या चमच्याने साधारण एक ते दोन चमचा मैदा आणखी ॲड करू शकतात. अशा प्रकारचं हे मिश्रण झालेलं आहे. आता हे जे पीठ आहे शंकरपाळ्याचं आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटांसाठी असंच मुरण्यासाठी ठेवायचं आहे. आता वीस मिनिटांनंतर हे पीठ मी तुम्हाला दाखवते, असं घट्टसर झालेलं आहे. यामध्ये पुन्हा वरतून एक ते दोन चमचा मैदा टाकण्याची काही गरज नाही, कारण पाण्याचं आणि तुपाचं प्रमाण जे आहे ते अगदी बरोबर घेतलेलं होतं. जर का सैलसर वाटत असलं तर नक्कीच तुम्ही थोडासा यामध्ये मैदा टाकून अगदी परफेक्ट असे पीठ करून घ्या. त्यानंतर उंडा घेतलेला आहे. उंडासुद्धा आपल्याला जास्त हा मळायची गरज नाही, फक्त हातावरती थोडासा गोलाकार देते आणि लाटण्याने पोलपाटावरती लाटून घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी चॉपिंग बोर्डवरतीच लाटून घेत आहे. अशी थोडी चपातीसारखी लाटायची आहे. यामध्ये आपण वेलची पूड टाकलेली आहे म्हणून ही वेलची पूड दिसत आहे या ठिकाणी. अशी ही लहान चपातीच्या साईजची लाटून घेतल्यानंतर ही चपाती ह्या प्रकारे घडी करायची आहे. अशी घडी केल्यामुळे शंकरपाळीला लेर छान येतात. आता घडी करून झालेली आहे आणि पुन्हा लाटून घ्यायचं आहे. तर आपण जर का हाताने मळून घेतलेलं पीठ घेतलं शंकरपाळीचं तर ते लाटायला खूप जास्त वेळ लागतो. तुम्ही अनुभव तर घेतला असेल, जेव्हा आपण शंकरपाळीची चपाती लाटतो ना ती अशी रबरासारखी ओढली जाते, पटकन ती लांबत नाही. पण जर का तुम्ही अशा प्रकारे हे पीठ मळून घेतलं म्हणजेच चमच्याने फक्त मिक्स करून घेतलं आणि त्या पिठाच्या शंकरपाळ्या ह्या अगदी भराभर लाटल्या जातात. लाटताना वेळही लागत नाही आणि अजिबात रबरासारखं हे पीठ लाटताना वाटत नाही. आता ही चपाती लाटून घेतलेली आहे शंकरपाळीसाठीची. आता शंकरपाळी एकसारखी अशी व्हावी त्यासाठी हा जो आजूबाजूचा भाग आहे आपल्याला काढून टाकायचा आहे. शंकरपाळीची चपाती आहे ती चौकोनी आकारामध्ये किंवा आयताकृती आकारामध्ये आपल्याला करायची आहे. त्यानंतर या ठिकाणी माझ्याकडे पिझ्झा कटर होतो म्हणून मी पिझ्झा कटरने ही शंकरपाळी कट करून घेते. जर का अशा प्रकारचं कटर तुमच्याकडे नसेल तर सुरीनेही अगदी पटकन छान असे हे कापले जातात. शंकरपाळी ही आपल्याला जास्त लहान आकारामध्ये सुद्धा कट करायची नाही किंवा जास्त मोठ्या साईजमध्ये सुद्धा कट करायची नाही. तर ही जी साईज आहे शंकरपाळीची अगदी परफेक्ट आहे. तळून अतिशय सुंदर अशी ही शंकरपाळी दिसत असतात. आता सगळी ही शंकरपाळी कापून झालेली आहे.
तर उलथण्याने अशा प्रकारे एखादी स्पून घ्यायचा आहे किंवा आणि शंकरफाळी ही काढून घ्यायची आहे. एकही शंकरफाळी एकमेकांनाही चिटकलेली नाही, सगळी अशी मोकळी मोकळी ही शंकरफाळी झालेली आहे. शंकरफाळी तळण्यासाठी तेल सुद्धा गरम केलेलं आहे. आता तेल कितपत गरम असायला हवं तर असं छोटासा उंडा टाकून पाहायचा आणि एकदम तो असा लाल होऊन वर यायला नको, तर असे हलके बुडबुडे हे येत आहे. तेल मीडियम तापलेला आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. कमी ते मीडियम फ्लेमवरती आपल्याला शंकरफाळी तळायची आहे. अशा प्रकारचं तेल हे तापलं का शंकरफाळी ही झाऱ्यामध्ये भरायची आहे. या प्रकारे अशी ही शंकरफाळी जर का तुम्ही तळून घेतली तर हातावरती तेल किंवा तुपामध्ये आपण शंकरफाळी तळत असाल ते सुद्धा हातावरती उडणार नाही आणि चटकाही आपल्याला बसणार नाही. तर आता ही बनवलेली शंकरफाळी सगळी झाऱ्यामध्ये भरून घेतलेली आहे. त्यानंतर तेल सुद्धा मीडियम असं तापलेलं आहे, मीडियमपेक्षा थोडं जास्त तापलेलं आहे तेल आणि त्यानंतर गॅस मीडियम केलेला आहे. अशा या तेलामध्ये शंकरफाळी सोडायची आहे आणि शंकरफाळी ही टाकल्यानंतर लगेचच त्याला आपल्याला झारा किंवा चमच काही लावायची गरज नाही. काही सेकंद तरी तसंच हे राहू द्यायचं आहे. तसंच राहू दिल्यानंतर ती कडक होतात आणि त्यानंतरच मग झाऱ्याने ती व्यवस्थित आपल्याला पलटून घ्यायची आहे. जर का शंकरफाळी तळताना तेल हे खूप असं तापलेलं असलं, तेलामध्ये शंकरफाळी टाकताच ती बाहेरून लाल होतात पण आतमधून मात्र ती कच्ची असतात. ते कच्ची राहिल्यामुळेच शंकरफाळी आपण तळतो तेव्हा ती खुसखुशीत वाटतातच, पण नंतर जशी ती डब्यामध्ये भरून ठेवतो आणि काही दिवसानंतर दोन तीन दिवसानंतर ती मऊ पडतात. तर हेच ते कारण आहे शंकरफाळी मोठ्या गॅसवरती तळण्याचं. कमी गॅसवरती सुद्धा शंकरफाळी तळू नका. जर का कमी गॅसवरती आपण शंकरफाळी तळली तर शंकरफाळीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये तेल हे जातं, खूप तेलकट शंकरफाळी होतात आणि कडकसुद्धा होतात. म्हणून आधी सांगितल्याप्रमाणे तेल जे आहे ते मीडियमपेक्षा थोडं तापलेलं असावं आणि शंकरफाळी सोडल्यानंतर गॅसची फ्लेम कमीपेक्षा थोडीशी मोठी ठेवायची आहे आणि मीडियमपेक्षा लहान ठेवायची आहे. अशा गॅसच्या फ्लेमवरती शंकरफाळी जर का आपण तळली तर ती महिनाभर जरी ठेवली तरीसुद्धा ती संपेपर्यंत कुरकुरीतच राहतात, अजिबात ती शंकरफाळी मऊ पडत नाही. जर का मोठ्या गॅसच्या फ्लेमवरती तुम्ही शंकरफाळी तळली तर ती नक्कीच मऊ पडू शकतात, म्हणून मोठी गॅस अजिबात ठेवायची नाही. तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी शंकरफाळीला मस्त रंगही आलेला आहे आणि छान असे पदरही सुटलेले आहे. भरपूर सारे लेअरचीही शंकरफाळी दिसत आहे. शंकरफाळीला अगदी परफेक्ट असा रंग आलेला आहे. त्यानंतर तेलाच्या आतून काढून घेऊ झाऱ्यामध्ये.
तेल पूर्ण हे निथळून घ्यायचं आहे. ही जी शंकरफाळी आहे अजिबात तेलकट होत नाही. टिश्यू पेपर सुद्धा मी वापरत नाही. आता या ठिकाणी टिश्यू पेपर न वापरता अशी ही शंकरफाळी ताटामध्ये घेते. किती मस्त रंग आलेला आहे आणि मस्त लेअर सुद्धा आलेली आहे शंकरफाळ्याला. अजिबात तेलकटही हे शंकरफाळी दिसत नाही. अशाच प्रकारे ही शंकरफाळी तळत असतानाच दुसरी जी चपाती आहे ती सुद्धा मी लाटून घेतलेली आहे. आता ही जी चपाती आहे आधीप्रमाणेच आपल्याला कट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे जर का शंकरफाळीची चपाती आपण कट करून घेतली, आजूबाजूचा भाग काढून घेतला तर एकसारखी चौकोनी अशा आकारामध्ये आपली ही शंकरफाळी दिसत असतात. लहान किंवा मोठा किंवा वाकडा तिकडा असा कुठेही शंकरफाळीचा आकार पाहायला मिळत नाही. म्हणून नक्कीच शंकरफाळी बनवताना थोडासा वेळ हा लागतो, पण आपण दिवाळीचं फराळ बनवणार आहोत तर एकसारखं असं छान दिसावं आणि चवीला सुद्धा मस्त असं लागावं, त्यासाठी व्यवस्थितपणे ही फराळाची रेसिपी आपल्याला करायची आहे. म्हणून अशा प्रकारे चौकोनीच कट करून घ्या, मगच शंकरफाळी कटिंग करा, दिसायलाही छान दिसतात. शंकरफाळी ही कट करून झालेली आहे. आधीप्रमाणेच अगदी मोकळी सळसळीत ही शंकरफाळी झालेली आहे. तर आता मी तुम्हाला शंकरफाळीची साईजही दाखवते. आधी तळलेली आहे आपण शंकरफाळी एका चपातीची आणि ही दुसरी चपाती लाटून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी हा लाटलेला शंकरफाळा आणि हा तळलेला शंकरफाळा आहे ना, अगदी चार पटीने फुललेला. आपण यामध्ये बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर काही घातलेलं नाही तरी सुद्धा किती मस्त असा हा शंकरफाळा फुलून आलेला आहे. आता हे शंकरफाळे सुद्धा आपण तळून घेऊ. आधी ज्या प्रकारे आपण शंकरफाळे तळून घेतले तशाच पद्धतीने ही शंकरफाळी सुद्धा बाकीची राहिलेली सगळी शंकरफाळे आपल्याला तळून घ्यायची आहे. शंकरफाळी हे तळून घेत आहेत तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कुठेतरी थोडासा सुद्धा आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा चॅनल हे पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच असलेले घंटीचे बटन सुद्धा दाबून ते ऑलवरती क्लिक करा. असं करणं हे निःशुल्क आहे, पण असं केल्यामुळे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि तुम्हाला ते नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी पाहता येतील. आता दुसऱ्या चपातीचे शंकरफाळे सुद्धा तळून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकतात आधीच प्रमाणे ही शंकरफाळे सुद्धा मस्त फुलून आलेले आहे. सगळी शंकरफाळी ही एकसारख्या आकाराची अशी ही तळून होत असतात आणि संपेपर्यंत महिनाभर जरी ठेवली तरी सुद्धा ही शंकरफाळी अजिबात मऊ पडत नाही, जशीच्या तशीच राहतात. मस्त खमंग खुसखुशीत ही शंकरफाळी आणि भरपूर लेर सुटलेली शंकरफाळी आपली आजची ही तयार झालेली आहे, अजिबात पीठ न मळता. ही शंकरफाळी अर्धा किलोची झालेली आहे.
तुम्हाला जर का एक किलोची करायची झाली तर हेच प्रमाण वापरून दुप्पट प्रमाणामध्ये तुम्ही अशा प्रकारची भरपूर सारी लेअर सुटलेली आणि मस्त चार पटीने फुलणारी ही शंकरपाळी करू शकता. न तळलेली शंकरपाळी आणि ही तळलेली शंकरपाळी मस्त चार पटीने फुलून तर आलेलीच आहे, पण एकदम खुसखुशीत अशी शंकरपाळी होत असतात. या ठिकाणी मी शंकरपाळीचा चुरा सुद्धा तुम्हाला करून दाखवते. मस्त अगदी कण्या कण्या अशा वेगवेगळ्या ह्या शंकरपाळीच्या होत असतात. एकदम खुसखुशीत आणि जिभेवर ठेवताच विरघळणारी मस्त परफेक्ट अशी शंकरपाळीची रेसिपी तुम्ही नक्कीच करून पहा. मग प्रकार दुसरा, मग आपल्या आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया चकलीच्या. तर ही चकली बनवण्यासाठी सगळ्यात आधी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि घरातील कोणत्याही वाटीने किंवा कपाने तुम्ही सगळं हे प्रमाण घ्यायचं आहे. अशा ह्या वाटीने एक वाटी पोहे घेतलेले आहे. घेतलेले पोहे कढईमध्ये टाकायचे आहे. तर ही चकलीसाठी तुम्ही कोणत्याही प्रकारचे पोहे वापरू शकता, जाड किंवा बारीक कुठलाही. जे आपण कांदा पोहे बनवण्यासाठी पोहे वापरतो ना, ते मी या ठिकाणी पोहे घेतलेले आहे. मिनिट ते दोन मिनिटापर्यंत हे पोहे कमी गॅसवरती भाजून घेतलेले आहे. असा हलका थोडासा गुलाबी रंग आलेला आहे. असं खमंग भाजून झाल्यानंतर ताटामध्ये पोहे काढून घेतले. आता ज्या वाटीने पोहे घेतलेले आहे त्याच वाटीने अर्धी वाटी या ठिकाणी फुटाण्याची डाळ घ्यायची आहे. अर्धी वाटी घेतलेली फुटाण्याची डाळ कढईमध्ये टाकायची आहे आणि डाळसुद्धा फक्त मिनिटभरासाठी आपल्याला ही परतून भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही, कमी ते मीडियम ठेवायची आहे आणि कमी ते मीडियम फ्लेमवरती अगदी थोड्या वेळासाठी ही डाळ आपल्याला असा खमंग सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. साधारण मिनिटभरासाठी डाळ भाजून झालेली आहे. पोह्यांमध्येच ही डाळ काढून घेऊ. आता डाळ आणि पोहे पूर्णपणे आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यावरती असं हाताने चुरून पाहिलं तर लगेचच मस्त चुरलं जात आहे. पूर्णपणे गार सुद्धा झालेला आहे. त्यानंतरच मग मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि झाकण लावून मिक्सरला फाईन असं बारीक हे दळून घ्यायचं आहे. मिक्सरला दळून घेतलेला आहे, असं बारीक पीठ झालेलं आहे. त्यानंतर मोठी पसरट परात घेतलेली आहे आणि एखादी अशा प्रकारची चाळण घ्यायची आहे आणि चाळणीनेच हे पीठ चाळून घ्यायचं आहे. म्हणजे काही जाडसर कण्या वगैरे असतात, कण्या ज्या आहेत त्या आपल्याला बाजूला काढून घ्यायच्या आहे. आता तांदूळाचं पीठ घ्यायचं आहे. तर दोन वाटी तांदूळाचं पीठ घ्यायचं आहे. ज्याही वाटीने तुम्ही पोहे किंवा डाळवं मोजून घेतलं आहे त्याच वाटीने या ठिकाणी दोन वाटी तांदूळाचं पीठ घ्यायचं आहे. तर हे तांदूळाचं पीठ मी घरीच बनवलेलं आहे. रेशनचा तांदूळ स्वच्छ धुवून तो सावलीमध्ये वाळून घेतला आणि गिरणीतून दळून आणलेला आहे. तुमच्याकडे जर का अजिबात वेळ नसेल ही तांदूळाची पिठी करायला तर जे मार्केटमध्ये तांदूळाचं पीठ मिळते तेही तुम्ही घेऊ शकतात ही चकली बनवण्यासाठी. आता तांदूळाचं संपूर्ण पीठ हे चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, म्हणजेच एक चमच.
त्याच चमच्याने एक चमच जिऱ्याची पावडर टाकायची आहे. तर हे जिरं हलकंसं भाजून घेतलं आणि मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घेतलेली आहे. आता एक चमच ओवा घ्यायचा आहे. ओवा अशा प्रकारे हातावरती क्रश करून घेतला ना ओव्याचा फ्लेवर रेसिपीमध्ये छान उतरतो. आता त्याच चमचने दोन चमच पांढरे तीळ टाकायचे आहे. त्यानंतर चिमूटभर हिंग टाकायचं आहे. चवीनुसार मिरची पावडर टाकू, म्हणजेच एक चमचा. तर आता या चकलीसाठी आपल्याला मोहन टाकायची गरज नाही तेलाचं, तर त्या चमचने चार चमच या ठिकाणी मी तूप घेतलेलं आहे. तूप किंवा बटरसुद्धा घेऊ शकतात. आता हे जे तूप आहे आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम होत आहे तोपर्यंत सगळं साहित्य हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर या चकलीमध्ये मी हळदचा वापर केलेला नाही. आपण या ठिकाणी जिऱ्याची पावडर वापरलेली आहे. जिऱ्याच्या पावडरमुळे चकलीला मस्त असा छान रंग येतो. जर का हळद वापरली तर हळदीमुळे चकली थोडीशी मऊ पडू शकते, म्हणून शक्यतो हळदीचा वापर करू नका चकलीमध्ये. आता तूपसुद्धा मस्त छान कडकडीत असं गरम झालेलं आहे आणि कडकडीत गरम तूप या पिठामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. या प्रकारे तूप गरम आहे म्हणून सुरुवातीला हाताने हे मिक्स करायचं नाही, तर चमचने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतरच मग हाताने पूर्ण पिठाला हे जे तुपाचं मोहन आपण वापरलेलं आहे ते दोघं हाताच्या मदतीने चोळून घ्यायचं आहे. म्हणजेच पिठाच्या कण्या कण्याला हे तुपाचं मोहन लागेल आणि आपली जी चकली आहे ती मस्त अशी खमंग खुसखुशीत होईल. ह्या प्रकारे यापेक्षा जास्तही तुपाचं मोहन आपल्याला यामध्ये वापरायचं नाही. जर का तुम्हाला तूप वापरायचं नसेल तर तेलाचे मोहन सुद्धा तुम्ही वापरू शकतात किंवा लोणी घालायचं असेल तर लोणी किंवा बटरचाही वापर करू शकता. पिठाला हे तूप चोळून घेतलेलं आहे. असा हाताने मुटका मी तुम्हाला ओढून दाखवते. अशी मूठ ही वडली जात आहे इतपतच यामध्ये आपल्याला मोहन टाकायचं आहे, जास्तही नाही. जर का अति प्रमाणात आपण जास्त हे मोहन घातलं तर चकली जास्त तेलकट होते आणि तेलामध्ये सुद्धा वितळण्याची शक्यता असते. आता ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने पाणी सुद्धा गरम करून घेतलेलं आहे. तर हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे म्हणून कडकडीतच गरम पाण्याचा वापर करायचा आहे. थंड पाण्यामध्ये अजिबात आपल्याला हे पीठ मळायचं नाही. तर ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं आहे त्याच दोन वाटी पाणी मी कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे आणि ते कडकडीत गरम पाणी या पिठामध्ये टाकू. पाणी टाकताना एकाच वेळेस आपल्याला संपूर्ण पाणी टाकायचं नाही. जरी आपल्याला अंदाज माहिती असला तरी सुद्धा एकाच वेळेस संपूर्ण पाणी न टाकता अशाच प्रकारे थोडं थोडं पाणी टाकत मिक्स करत घ्यायचं आहे. संपूर्ण पाणी हे टाकलेलं आहे. पीठ सुद्धा गरम आहे. थोडा वेळ आपण थांबून घेऊ आणि मग हाताने हे जे पीठ आहे मस्त असं व्यवस्थित मळून घेऊ.
पीठ मळत असताना जास्त सुद्धा आपल्याला हे सैलसर मळायचं नाही किंवा जास्तही घट्टसर मळायचं नाही. जर का घट्टसर पीठ मळून घेतलं तर चकली टाकायला साच्यामध्येही आपल्याने दाबली सुद्धा जात नाही आणि तिचं तुकडंही पडते. जास्त सैलसर मळलं तर चकलीला काटेही चांगले पडत नाहीत आणि चकली ती तेलकट होते, तेलामध्ये वितळते आणि नंतर तळल्यानंतर ती मऊ होते. म्हणून अगदी पाण्याचं जे प्रमाण आहे ते परफेक्ट आपल्याला वापरायचं आहे. दोन वाटी तांदूळाचं पीठ घेतलेलं होतं या ठिकाणी आपण, एक वाटी पोहे आणि अर्धी वाटी फुटाण्याची डाळ, एवढ्या ह्यासाठी दोन वाटी पाणी वापरलेलं आहे आणि वरतून अगदी पोहे खाण्याचे दोन ते तीन चमच पाणी एक्स्ट्राचं लागलेलं आहे. इतपतच पाणी वापरायचं आहे, म्हणजेच अशा प्रकारचेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. त्यानंतर अगदी थोडंसं तेल घेतलेलं आहे, दोन ते तीन थेंब, आणि तेलामध्ये हे पीठ आपल्याला अशा प्रकारे थोडंसं मळून घ्यायचं आहे, म्हणजे पिठाला छान असा स्मूथपणा येईल. चकलीसाठीचं पीठ हे मळून झालेलं आहे. आता दहा मिनिटं तसंच मुरण्यासाठी ठेवू. तोपर्यंत आपण चकली बनवण्याचा साचा घेतलेला आहे आणि साच्यामध्ये जी चकतीची प्लेट असते ना ती टाकायची आहे. प्लेट टाकताना जी प्लेटची उथळ बाजू असते ती वर करायची आहे आणि तेल लावून घेऊ. प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे, सोबतच साच्याला सुद्धा तेल लावायचं आहे. असा हा साचा बंद करते आणि साच्याला सुद्धा आतमधून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल वापरायचं नसेल तर तुम्ही तूप सुद्धा लावू शकता. साच्याला अगदी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर चकलीची जी कणिक आहे, जे पीठ आहे ते सुद्धा आपल्याला भरायचं आहे, म्हणून थोडंसं असं पीठ घेतलेलं आहे हे चकलीचं मिश्रण आणि हाताने स्मूथ करून घेऊ. असं थोडासा लांबट गोळा करायचा आहे हा उंडा. लांबट उंडा केल्यानंतर अशा प्रकारे ह्या साच्यामध्ये टाकायचा आहे आणि हाताने दाबून घ्यायचा आहे, म्हणजे यामध्ये हवा शिल्लक राहणार नाही खाली आणि चकली टाकताना ती तुटणारही नाही, म्हणून पीठ हाताने दाबूनच भरायचं आहे. त्यानंतर साचा बंद करते आणि आता आपण चकली बनवायला सुरुवात करूया. तर मी ताटामध्ये ह्या चकल्या तुम्हाला बनवून दाखवते. अशी चकली ही बनवत असताना सुरुवातीचं जे टोक आहे ते आपल्याला थोडंसं चिटकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर चकल्या बनवायला सुरुवात करायची आहे. तर अशी पाच ते सहा वेळ्यांची चकली मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चकली तुम्ही पाहू शकता बनवताना कुठेही चकली तुटत नाही. चकली जेव्हा आपण हे तोडतो ना त्यावेळेसच ती तुटत असते आणि मस्त मोठ्या मोठ्या कितीही मोठ्या केल्या आणि छान अशा एकसारख्या काटेरी ह्या चकल्या होत असतात. चकलीला रंगसुद्धा अतिशय छान असा हा दिसत आहे. तुमचा साचा जर का जाड होलाचा असेल तर साधारण तीन ते चार वेळ्यांची चकलीसुद्धा तुम्ही करू शकतात एवढ्या. आता मी घेतलेला हा जो साचा आहे त्याचं होल मीडियम साईजचा आहे, म्हणून ही पाच ते सहा वेळ्यांची चकली करते.
तर मंडळी, आता मी तुम्हाला काही चकल्या करून दाखवते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कुठेही चकली तुटत नाही आणि एकसारख्या अशा सळसळीत ह्या चकल्या होत असतात. मी चकल्या काही करून घेते तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहत आलातच तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ तुम्हाला कुठेतरी थोडासुद्धा आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच हे तुम्ही चॅनल पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता या ठिकाणी मी काही चकल्या ह्या करून घेतलेल्या आहे. तुम्ही चकलीला रंगही पाहू शकता, मस्त रंग आलेला आहे आणि काटेसुद्धा छान आलेले आहे. तर आता आपल्याला चकल्या ह्या तळून घ्यायच्या आहे, म्हणून तळायच्या कशा ते मी तुम्हाला दाखवते. तेल तापायला ठेवलेलं आहे. चकली टाकण्याच्या आधी असा थोडासा गोळा टाकून पाहायचा चकलीच्या मिश्रणाचा, असं लगेच तो वर आला आणि छान असे बुडबुडे निघाले का अशा तेलामध्येच आपल्याला चकली ही तळायची आहे. जशी आपण भजी वगैरे तळण्यासाठी तेल वापरतो ना, तशाच तापलेल्या तेलामध्ये आपल्याला चकली ही तळायची आहे. गार किंवा कमी तापलेल्या तेलामध्ये अजिबात ही चकली आपल्याला तळायची नाही. जर का तुम्ही कमी तापलेल्या तेलामध्ये ही चकली तळली तर चकली तिथेच वितळते आणि ती तुटते, तिचे तुकडे होतात आणि तेलकटही होते. आता परफेक्ट असं तेल तापलेलं आहे, त्यानंतर चकली टाकूया. तर झाऱ्यावरती अशा प्रकारे चकली ही उचलायची आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी लगेचच ती झाऱ्यावरती येते आणि अशी धरून चकली ही तेलामध्ये सोडायची आहे. म्हणजेच तुम्ही जर का नवीन शिकणारे जरी असले किंवा अनुभवी जरी असले तर एखाद वेळेस हातावरती चटका लागू शकतो. तेल हे गरम असल्यामुळे. तर अशा प्रकारे जर का चकली आपण तेलामध्ये सोडली तर हातावरती तेल उडण्याची सुद्धा शक्यता राहत नाही आणि हात भाजतही नाही आणि चकल्यासुद्धा अगदी व्यवस्थित अशा तेलामध्ये सोडता येतात. आता पसरट पॅन घेतलेला आहे मी चकली तळण्यासाठी, म्हणून चार चकल्या ह्या कढईमध्ये टाकलेल्या आहे. गॅसची फ्लेम आता मीडियम आहे. मोठ्या गॅसवरती तेल तापून घेतलं आणि मीडियम ते मोठीच ठेवायची आहे. गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवायची नाही. मीडियम ते मोठ्या गॅसवरती चकली ही तळून घेतलेली आहे. चकलीचे पूर्णपणे बुडबुडे हे कमी होईपर्यंत चकलीला अजिबात हात लावायचा नाही. आता बुडबुडे तुम्ही पाहू शकता आधीपेक्षा बऱ्यापैकी कमी झालेले आहे. त्यानंतरच मग चकली अशा प्रकारे ही पलटून घ्यायची आहे. खालची जी बाजू आहे ती सुद्धा अशी कडक होते, तेव्हा चकली आपल्याला ही पलटून घ्यायची आहे आणि दोघं बाजू मस्त अशी ही चकलीची शेकली गेलेली आहे. आता चकलीला रंगही छान आलेला आहे आणि तेलामध्ये असलेले बुडबुडेही तुम्ही पाहू शकतात. अजिबात आता बुडबुडे निघत नाही. अशा प्रकारचं तेल हे झाल्यानंतर ज्या चकल्या आहेत त्या तेलाच्या आतून काढून घ्यायच्या आहे. तेल असं थोडंसं निथळून घेतलं तर अजिबात ही तेलकट आपली चकली होत नाही, म्हणून त्यासाठी टिश्यू पेपर वगैरे वापरायचीही काही गरज नाही. असंच ताटामध्ये जरी ही चकली टाकली तरीसुद्धा अजिबात तेलकट कुठेही यावरती तेल दिसत नाही किंवा तेलकटही चकली होत नाही. आणखी मी काही चकल्या करून घेतलेल्या आहेत, तर तशाच प्रकारे बाकीच्याही चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे.
किती सोपी पद्धत आहे ना. यासाठी आपल्याला भाजणी करायची गरज नाही किंवा काही नाही. अगदी झटपट मस्त महिनाभर कुरकुरीत राहणाऱ्या चकल्या आपण सहज करू शकतो. तेलामध्ये चकली सोडल्यानंतर लगेचच ती पलटवायची घाई करायची नाही. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अजूनही चकली मऊ आहे, म्हणून मी थोड्या वेळासाठी तशाच या चकल्या आणखी राहू देते आणि त्यानंतरच मग पलटून घेते. पलटवताना झाऱ्याला आपल्या हातालाही जाणवतं का चकली ही मऊ आहे किंवा कडक आहे. खालची बाजू कडक झाल्यानंतरच चकली पलटून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम अजिबात आपल्याला कमी ठेवायची नाही. मीडियम ते मोठ्या फ्लेमवरती ह्या चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. ह्या अशा अगदी योग्य प्रमाणामध्ये चकल्या बनवल्या तर कितीही पलटून उलटून पलटून शेकल्या तरी सुद्धा चकलीचं तुकडं पडत नाही. आता चकलीला छान असा रंग आलेला आहे, मस्त कुरकुरीत क्रिस्पी अशी चकली झालेली आहे. त्यानंतर तेलाच्या आतून काढून घेते. अशाच प्रकारे संपूर्ण पिठाच्या ह्या चकल्या मी बनवून घेतलेल्या आहे. फक्त दोन वाटी तांदूळाचं पीठ, एक वाटी पोहे आणि अर्धी वाटी फुटाण्याच्या डाळीमध्ये आपल्या भरपूर अशा ह्या एक किलोच्या वर मोजल्या तर भरतील एवढ्या ह्या चकल्या झालेल्या आहे. चकलीला रंग किती मस्त आलेला आहे, काटेही भरपूर आलेले आहे आणि दिसायलाही अतिशय सुंदर मस्त अशा ह्या चकल्या दिसत असतात. तुम्ही सुद्धा ह्या दिवाळीच्या रेसिपीमध्ये एक ही चकलीची रेसिपी नक्कीच करून पहा. महिनाभर मस्तच कुरकुरीत राहतील, सोबतच घरातील सगळ्यांनाच आवडेल अशी ही रेसिपी आहे आणि मोजक्या साहित्यात. तर आता ही चकली मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते, किती काटेरी ही चकली दिसत आहे. वाटत आहे का आपण ही फक्त रेशनच्या तांदूळापासून अगदी झटपट ही चकली बनवलेली आहे. तर एकाच चकलीला नाही तर सगळ्याच चकल्या अशा एकसारख्या आकाराच्या आणि मस्त कुरकुरीत क्रिस्पी ह्या चकल्या झालेल्या आहे. आता ही मी चकली हातावरती सुद्धा तुम्हाला चोळून दाखवते. अजिबात हात तेलकट झालेला नाही आणि महिनाभर मस्त अशी कुरकुरीत राहते. चकली तोडूनही दाखवते. झाली ना आपली चकली मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत. तर मंडळी आता वाट कसली बघताय, पटकन आपल्या या देवदर्शन किचन चॅनलची लिंक तुमच्या नातेवाईकांमध्ये मित्रमंडळीमध्ये शेअर करा, म्हणजे त्यांचीही चकली अशीच मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत होईल. आणि आपलं चॅनल आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूलाच असलेले घंटीचे बटन दाबून सुद्धा प्रेस करा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.